त्यांनी नेला गुजरातला आणि तो प्रकल्प गुजरातला घेऊन जात असताना एक फुल आणि दोन हाफ एक शब्द सुद्धा बोलले नाही. का बोलले नाहीत? कारण ही मोदी साहेबाच्या ताटाखालची मांजर आहेत. त्यांनी म्याव जरी केलं, नेहमी ताट आपटिलं की ही मांजरं धुमधगाट पळून जाते. त्यांच्यात हिंमत नाही, त्यांच्यात स्वाभिमान नाही. मला वाटतंय अशा पद्धतीनं लाचारीनं चाललेलं सरकार आहे. म्हणून बांधवानो, माझा प्रश्न आहे की उद्धवजी ठाकरे साहेबांसारखे त्या मोदी साहेबांच्या डोळ्यात डोळा घालून प्रश्न विचारणारं नेतृत्व आपल्याला पाहिजे का मोदीच्या ताटाखालचं मिंद्याप्रमाणे राहणारं नेतृत्व आपल्याला पाहिजे? याचा निर्णय सुद्धा उद्याच्या 20 तारखेला बांधवानो आपल्याला घ्यायचा आहे आणि तो आपण नक्की घ्याल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्याच्या माध्यमातून व्यक्त करतो. काय झालंय? नेटवर्क जाम केलंय. अरे ही लय हुशार माणसं आहे ती. ही मशालीची बटणं दाबून तुझी अक्कलच जाम करतील, तू काळजी करू नको. तुम्ही एक बघितलं का हो? तू ताण घेऊ नको. हे असंच नाही, लोकशाही भारताची उगाच इतक्या वर्ष टिकलेली नाही. प्रचंड हुशार माणसं आहे ती. तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत आठवतंय का हो धाराशिवची प्रचार लॅरी? त्याच्यात आपलं एक इथून पाठवली.